सेशनची त्या सेशन अशी आपण चालू करूया. मला वाटतं आपल्याला जाणीव होण्याची गरज, जाणीव. तुम्ही कधी जाणीव करून द्या लागते ना, मी कोण आहे, बरोबर ना? तर मला विनोद दादांबद्दल सांगायला आवडेल की हीच जाणीव जे रामदास स्वामींपासून आपल्या बाबासाहेब पुरंदरे यांच्यापर्यंत ह्या गोष्टी त्यांनी ज्या गोष्टी केल्या त्याच गोष्टी आज विनोद दादा आपल्याकडे करत आहेत. ही जाणीव करून देणं. जसं संभाजी महाराजांना रामदास स्वामींनी एक पत्र लिहिलं की तुम्ही कोण आहात, तुम्ही कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, हे चार ओळी सांगतो फक्त, जसं व्हिज्युअलाइज करा फक्त त्याच्यावरती. ते म्हणतात, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे सलगी देणे कैसे असे. हे बोलताना तुमच्या डोळ्यासमोर काय आलं? छत्रपती शिवाजी महाराज आले, करेक्ट? ते तो विचार आहे, तो विचार तुमच्या DNA मध्ये आहे आणि तो जागा करून द्यायचं काम मला सुबोधनासारखी लोक करतात. तर त्यांचं इंट्रोडक्शन करतील एकदा सुशांत सर, प्लीज.
नमस्कार. महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा. आणि आज ज्या मान्यवरांचं इंट्रोडक्शन करायला मला हे दिलंय, मान दिलाय, त्याबद्दल MBC प्लॅटफॉर्मचे खूप खूप धन्यवाद. त्यांचं शिक्षण MCom झालेलं आहे आणि ते NLP अभ्यासक आहेत, लाईफ आणि बिझनेस कोच आहेत, आयली ट्रेनिंगचे कन्सल्टिंगचे ते डायरेक्टर आहेत. मला शिवाजी व्हायचं आहे, समस्या ते संधी शब्दांकन आणि आयलीड मंत्राचे पुस्तकाचे ते लेखक आहेत. महाराष्ट्रातील 27 जिल्ह्यांमध्ये मध्य प्रदेश आणि दिल्लीपर्यंत, म्हणजे मी तर सांगेन की मुंबईपासून ते मध्य प्रदेश आणि दिल्लीपर्यंत 1700हून अधिक व्याख्याने त्यांनी घेतली आहेत. त्याहून 2 लाखाहून अधिक लोकांना त्यांनी मार्गदर्शन केले आहे. शिवाजी महाराजांची तत्वे आणि त्यांच्या आजच्या युगाशी संबंध जोडून त्याविषयी प्रेरणादायी आणि उद्योजक व्याख्याने ते करत असतात. आजपर्यंत मुंबई पोलीस दक्षिण विभाग, मुंबई पोलीस समाजसेवा शाखा, Maharashtra police academy, police headquarter, महाराष्ट्रातील 17 पोलीस ट्रेनिंग सेंटरमध्ये 1700हून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी व्याख्याने दिली आहेत. FM अस्मिता वाहिनी, FM आचार्य आणि बोल मराठीवर त्यांच्या मुलाखती होत असतात. 5 मार्च 2019 रोजी त्यांची कामाची दखल घेऊन गुजरात येथे लेखक आणि वक्ता म्हणून त्यांना उत्तम कामगिरीसाठी राष्ट्र पातळी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. तसेच नुकताच 24 जानेवारी 2024 रोजी त्यांना दुबईमध्ये जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. यूट्यूब आणि फेसबुकमध्ये त्यांचे लाखो फॉलोअर्स आहेत. भारतातील पहिला WhatsApp live skill course launch करण्याचा मान त्यांना मिळतो. आणि अशा मान्यवरांना आज आपल्याला इथे ऐकायला जी संधी दिलेली आहे MBCने, त्याबद्दल त्यांचे खरंच मनपूर्वक आभार. आणि मी मान्यवरांना विनंती करतोय, Subodhanand Mestri sir, please most welcome.
सॉरी की नावा थोडीशी वेगळे नाही आहेत.
नाही, तसं सुबोध आणि विनोद वेगळा नाहीये, त्यामुळे आमचं नाव अलटून पालटून घेतलं तर कधी कधी सुबोधला विचारतात तुमचं मी व्याख्यान ऐकलं होतं, शिवाजी महाराजांवर फार छान बोलतात, ते होऊ शकतं.
म्हणजे मी जेव्हा पहिलं लेक्चर बघितलं दादा, तेव्हा मी दादांना बघितलं तर मला असं वाटलं की ते तेच आहे. दादा, तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. Thank you.
No issue. सर्वप्रथम या महाराष्ट्राचंच नाही संपूर्ण भारताचं आराध्य दैवत आणि आपल्या सगळ्यांसाठी त्रिकालबाधित प्रेरणा असलेल्या छत्रपती शिवरायांना माझा मानाचा मुजरा. स्वराज्याचं रक्षणच नाही तर ज्यांनी विस्तार केला आणि 9 वर्ष औरंगजेबाच्या नाकी 9 आणले अशा छत्रपती शंभू राजेंना माझा मानाचा मुजरा. आणि सह्याद्रीच्या या वाघाला आणि छाव्याला घडवणाऱ्या राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा. आणि येथे उपस्थित आपल्या सगळ्या MBCच्या तोरणाच्या शिलेदारांना माझा म्हणजेच विनोद अनंत मेस्त्रीचा जय महाराष्ट्र, जय हिंद. खूप सुंदर पुस्तक आहे Who Will Cry When You Die. Robin Sharma नावाचा एक इंटरनॅशनल लेवलचा ट्रेनर आहे. त्याचं अतिशय सुप्रसिद्ध पुस्तक Monk Who Sold His Ferrari, एक संन्यासी ज्याने आपली फेरारी विकली, तर त्याचंच एक पुस्तक आहे Who Will Cry When You Die. त्याच्या प्रस्तावनेमध्ये त्याने एक खूप सुंदर गोष्ट लिहिली आहे. तो असं म्हणतो की माझे वडील मला नेहमी विचारतात की रॉबिन, म्हणजे सांगत असतात की रॉबिन तू जेव्हा जन्माला आलास तेव्हा सगळे लोक खुश होते तुझ्या आजूबाजूचे, म्हणजे आपलं पूर्ण कुटुंब आनंदी होतं, सगळे आनंद साजरा करत होते, तूच एकटा होतास जो रडत होतास. तर तू तुझं आयुष्य अशा पद्धतीनं जग, तुझ्या आयुष्यात तू असं काहीतरी घडव की जेव्हा तू हे जग सोडून जाशील तेव्हा संपूर्ण जग रडत असेल आणि तुझ्या चेहऱ्यावर समाधान असेल. मला असं वाटतं आपण आयुष्य असंच जगलं पाहिजे की आपल्याकडे बघून इतरांना जगण्याचा मार्ग मिळेल. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय ते आपण आपल्या आयुष्यात कसं करू शकतो आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी आपण उदाहरण कसं बनवू शकतो ते आजच्या या सेशनमध्ये आपण सगळे पाहणार आहात. खात्री देऊन सांगतो की आत्तापर्यंत तुम्ही जे अनुभवलं नसेल तो काही अनुभव आपण इकडे आज घेणार आहोत. पण बरेच जण मला विचारतात की यार विनोद, महाराजांचा अभ्यास का? म्हणजे दुर्दैव आहे, काही मराठी माणसंच विचारतात की आता का सारखं इतिहासात जायचं, म्हणजे आपण इतिहासात गेलो तर नवीन कसं काय घडवणार. तर मला नेहमीच वाटतं की जो इतिहास विसरतो तो इतिहास कधीच घडवू शकत नाही. मग महाराजांचा अभ्यास का यावर आधी मी एक छोटासा प्रकाश टाकतो की आपण महाराजांचा अभ्यास का केला पाहिजे. कॉर्पोरेट शिवाजी राजे आपल्या या सेशनचं नाव आहे. तर लॉर्ड एल्फिस्टन्स नावाचा एक ब्रिटिश अधिकारी होता. तुम्हाला माहिती आहे की ब्रिटिशर्स हे महाराजांचे कट्टर शत्रू होते. इतके भयंकर शत्रू होते की त्यांना माहीत होतं महाराज आणखी 10 वर्ष जगले असते तर त्यांना तेव्हाच देश सोडून जावं लागलं असतं. पुढचा इतिहास आपल्याला वाचण्याची गरज नसती पडली.
पण याच ब्रिटिश अधिकाऱ्यांपैकी लॉर्ड एल्फिस्टन्स नावाचा एक अधिकारी मरण्यापूर्वी आपल्या डायरीमध्ये काय लिहितोय बघा. तो असं लिहितोय की आम्ही संपूर्ण जग फिरलो, जगाचा बराचसा भाग आम्ही जिंकून घेतला, पण भारत हा देश आम्ही जिंकलाच कसा याचं आजही आम्हाला आश्चर्य वाटतं. आणि त्यापुढे तो लिहितोय की शिवाजी सारखा राजा जर आमच्या भूमीवर जन्माला आला असता तर आम्ही पृथ्वीवरच काय परग्रहावर राज्य निर्माण केलं असतं. असं कोण म्हणतोय? एक ब्रिटिश अधिकारी. मग ब्रिटिशर्सच्या मनामध्ये महाराजांच्या बाबतीत हा दरारा होता, हा आदरयुक्त ही भीती होती. तर मला वाटतं आजही अभ्यास महाराजांचा व्हायला हवा. गुगलवर सर्च करा 1672चा लंडन गॅजेट पेपर, शिवाजी महाराजांची बातमी. लंडन गॅजेट नावाच्या न्यूजपेपरमध्ये महाराजांबद्दल एक बातमी छापली गेली होती, ज्यात असं लिहिलं गेलंय की भारताच्या साऊथला म्हणजे दख्खनेमध्ये शिवाजी नावाचा कुणीतरी एक रेबल आहे, रेबल म्हणजे बंडखोर, जो स्वतःचं राज्य निर्माण करतोय, ज्याचा आजूबाजूच्या सगळ्या शाह्यांना दरारा निर्माण झालेला आहे आणि इंग्रजांना सगळ्यात जास्त भीती कुणाची असेल तर ती शिवाजी महाराजांची आहे. म्हणजे हे इंटरनॅशनली रेकग्नाइज होणं राज्याभिषेकाच्या 2 वर्ष आधी, हे पण महाराजांनी केलेलं आहे त्यांच्या हयातीमध्ये, राईट. महाराजांचे अनेक फॅन्स जे आजही आपण आहोत 350 वर्षानंतर. त्यांचा एक फॅन होता कवी भूषण, जो संपूर्ण भारतभर फिरायचा, वेगवेगळ्या शाळांमध्ये जायचा आणि महाराजांबद्दल काय बोललं जातंय, त्यांच्या काय बातम्या आहेत, प्रत्येक शाळांमध्ये महाराजांबद्दल काय चर्चा होते यावर त्याने कविता केलेल्या आहेत, अनेक कविता केल्या आहेत. त्यातली ही एक कविता आहे जी मुघलशाहीच्या दरबारातलं वर्णन आहे. आता मुघलशाही ही त्यावेळेची 14 देशात पसरलेलं राज्य होतं, म्हणजे मल्टीनॅशनल कंपनी ना आजच्या भाषेमध्ये. आणि या मल्टीनॅशनल कंपनीचा बादशहा औरंगजेब जेव्हा त्याच्या मातब्बर सरदारांना, मी मातब्बर म्हणतोय, महापराक्रमी सरदार त्याचेही होते, कारण 14 देशांमध्ये जर राज्य पसरवलंय तर त्याच लोकांनी पसरवलंय. तर ह्या सगळ्या सरदारांना जेव्हा औरंगजेब सांगतोय की शिवावर चाल करून जा, तेव्हा हे सगळे लोक काय म्हणतात त्याचं वर्णन कवी भूषणने केलेलं आहे. ते सगळे सरदार काय विनवणी करतायत औरंगजेबाला. तर ते कविता अशी आहे, कनौज भाषेमध्ये कविता आहे. भूषण असाम रूम बलख बुखारे जई है, चीन सिलहट तरी जलाधी जहाज पे, सब उमरावन की हट कुर्ताई देखो, कहे नौरंगजेब स्याही सिरताज पे, भीख मांगे खई है बिन मनसब रही है, पै ना जई है हजरत महाबली शिवराज पे. याचा अर्थ असा होतो की हे सगळे मातब्बर पराक्रमी सरदार औरंगजेबासमोर विनवण्या करतायत की आम्ही आसाम, रूम, बलख, बुखारे पावे तो जाऊ, समुद्राचं उल्लंघन करून चीन सिलहट सारख्या देशांवर स्वाऱ्या करू, भीक मागून खाऊ, मनसबी शिवाय राहू, पण त्या महाबली महापराक्रमी शिवरायावर चाल करून जायला सांगू नका, ते आम्हाला झेपायचं नाही. हे कोण म्हणतायत? एका मल्टीनॅशनल कंपनीचे Top class officers. याचा अर्थ महाराजांनी काहीतरी घडवलंय ज्याचा अभ्यास आजही व्हायला हवाय. आणि तसाच एक अभ्यास मी तुमच्यासमोर मांडणार आहे आता. औरंगजेब, जे आता छावा चित्रपटामध्ये तुम्ही बघत आले, तो प्रत्येकाने पाहावा असा चित्रपट आहे. म्हणजे आपण नेहमीच म्हणतो ना, छत्रपती शिवाजी महाराजांनी जगायचं कसं हे आपल्याला शिकवलंय, तसं छत्रपती संभाजी राजांनी मरायचं कसं. म्हणजे लिटरली तुम्ही शेवटची 20 मिनिटं कदाचित ती सहन होणार पण नाहीत आपल्याला, इतकं भयंकर आहे. पण ते बघणं गरजेचं आहे की आपण आज जे अनुभवतोय ते स्वातंत्र्य आपल्याला ज्यांनी दिलंय ते हे स्वातंत्र्य फुकट नाही मिळाले, मोफत नाही मिळाले. Freedom is not free, right? तर हा औरंगजेब जेव्हा इकडे आला, शिवाजी महाराज आधीच गेलेले आहेत आणि संभाजी राजेंनी त्याच्या नाकी नऊ आणलेत. पहिलाच रामशेज किल्ल्याला वेढा घालून 3 वर्ष त्याला एक किल्ला जिंकायला लागला. तेव्हाच त्याला कळलेलं की हे स्वराज्य जिंकणं माझी लायकीच नाही, मी हे स्वराज्य संपवू शकतोय. त्याला तेव्हाच कळलं, तरी तो खितपत पडला कित्येक वर्ष. संभाजी राजे गेल्यावर पण कुठल्याच माणसाने हार मानायला ते तयार नव्हते. तेव्हा औरंगजेब काय म्हणतोय बघा, म्हणजे संभाजी राजे गेले, शिवाजी महाराज गेले, तरी त्याचं काय म्हणणं आहे, अरे काय जादू आहे शिवाजीची आणि संभाजीची इथल्या मुलखातल्या लोकांवर. अरे राजा कैद झाला, सेनापती मारले गेले, सेनापती मारला गेला तरी मराठी शरण येत नाही. कोणत्या मातीचा स्वाभिमान यांच्या रक्तात भरलाय. जेव्हा संभाजीराजे कैद झाले, त्याला वाटलं की येसुबाई भीक मागत येतील ना दयेची, की बाबा त्यांना सोडा. पण तो काय म्हणतोय बघा, संभाजीची धिंड काढली, प्रचंड अपमान केला, तरीही मराठे चालून आले नाहीत की महाराणी येसुबाई कुंकवाची भीक मागायला रायगड सोडत नाही. हमने तो सोचा वो गिड़गिड़ाती आएगी, लेकिन वो तो शेरनी की तरह गुर्राती है. म्हणजे हे त्याचे वाक्य त्याच्या स्टेटमेंटच्या ज्या वेगवेगळ्या बखरींमध्ये लिहून ठेवलेले आहेत. हमने सारा हिंदुस्तान जीता पर इन मराठों को जीत नहीं पाए. म्हणजे असं म्हणतात की औरंगजेबाने लढायांमागून लढाया जिंकल्या, पण तो युद्ध जिंकू शकला नाही.